आपले मराठी फ्लेवर्स, मराठी लोकं, ते सगळं असं जुळून येत होतं आणि मी पहिल्यांदा कॅप्टन झालेली तेव्हा आणि ती जबाबदारी पण होती माझ्यावर.
हं.
ते म्हणजे जिंकणं हे मी कधी डोक्यात ठेवलंच नाही. आपलं बेस्ट देणं हेच मनापासून समोरच्याला खाऊ घालण्याची म्हणते नियत, तुमची नियत साफ हवी.
खरं आहे.
आणि अगदी म्हणजे ज्या सेलिब्रिटीला आपण बघण्यासाठी तरसतो, कुकिंगच्या वेळेस आम्ही त्यांच्याकडे बघायचं सुद्धा नाही, कारण की तो एक-एक क्षण, एक-एक मिनिटंसुद्धा महत्त्वाचा असायचा कॉम्पिटिशनमध्ये.
हं. क्षण महत्वाचा आहे. बरोबर, बरोबर. हं, हं. म्हणजे थोडक्यात अ, खूप एन्जॉय केली ही जर्नी असं म्हणायला हरकत नाहीये.
आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये शेफ रणवीर यांनी एवढं कौतुक केलं, नुसतं कौतुक न करता त्यांनी त्या जेवणाचा इतका मनापासून आस्वाद घेतला ना, ते बघून एवढं समाधान वाटलं ना. आणि नेक्स्ट डे एक चॅलेंज होता आणि मग तेव्हा शेफ रणवीर यांनी मला निरोप दिला की सुवर्णा, तुमच्यासाठी एक मेसेज आहे. काल जे चॅलेंज झालं तर ते जे आपले गेस्ट आले होते त्यांनी माझ्याकडे निरोप दिला आहे की अ, ब्ल्यू टीमचं जेवण जेवून आम्हाला आमच्या आईची आठवण आली, आमच्या आईच्या हातचं जेवण जेवल्यासारखं आम्हाला अनुभव आला.
हं. अरे वाह! <chuckles>
अजून तुम्हाला काय हवं आहे?
काय हवंय? केवढी मोठी कॉम्प्लिमेंट आहे.
<laughs>